अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील विष्णुपुरी भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 104वी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती महोत्सव 2024 अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. पप्पूभाऊ पावडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आजच्या जयंतीविषयी?
जयंती अतिशय उत्साहात झाली आणि माननीय आमदार महोदयांनी आज 104वी जयंती आहे, भारतरत्न त्यांनी मागणी केलेली आहे आणि यायलेला मी अपक्ष उमेदवार नांदेड दक्षिणचा आहे. चुकून गुलाल जर माझ्या अंगावर पडला तर मी भारतरत्न 100% आणून देतो. जयंतीला यायलेल्या 105व्या जयंतीला मी भारतरत्न घेऊनच येईल.
या ठिकाणी या 2024 मध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना डॉक्टर ही पदवी मिळाली, परंतु या ठिकाणी 2025 मध्ये 2005वी जयंती, 25 मध्ये पाचवी जयंती येते. पाचव्या जयंतीला या ठिकाणी भारतरत्न घेऊन येणार अशी या ठिकाणी पप्पूभाऊ पावडे यांनी सांगितलेलं आहे आणि खरोखर या ठिकाणी पप्पूभाऊ पावडे हे कोशिश करणार आहेत. या ठिकाणी.